जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे नर्मदा आशीशनगर काथरदेदिगर पुनर्वसन येथे बस थांबा देणेबाबतचे ग्रामस्थांतर्फे शहादा आगर प्रमुख यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केल्यानुसार सरदार सरोवर विस्थापित पुनर्वसन नर्मदा आशीशनगर काथरदेदिगर गावठाणात नर्मदा आशिषनगर येथील रहिवासी, गावठाणाला किमान 15 वर्षे झालेत, परंतु अद्याप गावात बस धावत नाही, परिणामी तेथील ग्रामस्थांना मोटारसायकल किंवा पायी प्रकाशापर्यंत जावे लागते व तिथून तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी प्रवास करावा लागतो, मूळ गावात रस्ते नसल्याने पायी प्रवास करीत आहेत. आता ग्रामस्थांचे पुनर्वसन करून पोहोचण्यायोग्य अशा ठिकाणी त्यांची वसाहत स्थापित केली असली तरी बस थांबत नसल्याने इथेही ग्रामस्थांना त्याच्या हाल अपेष्टा आहेत. आता तेथील ग्रामस्थांची मुले शाळेत जातात, परंतु बस थांबत नसल्याने त्यांना प्रकाशापर्यंत पायी किंवा कुणाच्या मोटारसायकलला हात देऊन प्रवास करतात, त्यामुळे उशीर होतो व त्याचा परिणाम शिक्षणावर होतो. तसेच काही हॉस्टेलला राहून शिक्षण करतात, ज्यांचा हॉस्टेलला नंबर नाही लागला तर खोली करून स्वतः स्वयंपाक करून खात आहेत, त्यामुळे पालकाला एका महिन्याचे 8,000 रुपये घरभाडे भरावे लागते व जेवणाचा खर्च वेगळा येतो. तसेच शासकीय कामासाठी व बाजारामासाठी शहादा नंदुरबारला गावकऱ्यांना जाण्यासाठी खूपच अडचणींचा सामना करावा विद्यार्थी लागत आहे. सदर गावावरून बस जाते परंतु थांबत नसल्याने शाळकरी विद्यार्थी शाळा, महाविद्यालय व कार्याला जाण्यासाठी भयंकर त्रास होत आहे. येत्या 15 दिवसांत आमच्या नर्मदा आशीशनगर येथे बसस्थानचा मंजूर करून बसेसना थांबविण्यासाठी लेखी आदेश द्यावेत. तसेच आमच्या गावात शहादा व नंदुरबारकडून येणाऱ्या बसेसना थांबा देण्याबाबत लेखी सूचना कराव्यात. 15 दिवसानंतर आमच्या गावात बस थांबली नाही तर आम्हाला सनदशीर मागणी आंदोलनाचा मार्ग अवलंबवावा लागेल असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काथर्दे दिगर पुनर्वसनला शहादा तालुक्यात. आमचा मुद्दा असा आहे की भरपूर बसेस सांगतात आमच्या रूटने, शहादाहून, दडगावहून, इथून बसेस थांबत नाही आमचं पुनर्वसन गावात आणि इथे बस थांबायला पाहिजे. इथून आमचं मुले शिकायला जातात नंदुरबारला. माझा पोरगा स्वतः 12वीला होता मागच्या वर्षी, इथून अपडाऊन करत होता. इथून प्रकाशाला सोडायला जायचं, इथून 5 किलोमीटर, तिथून नंदुरबारला पासेस काढली होती, मग जवळ बस थांबत नाही. नंदुरबारला शिकतो, या वर्षी पण नंदुरबारला आहे आणि त्याच्यामुळे अडचण येते आम्हाला. बस थांबायला पाहिजे या गावात. रूम करून दिले, महिन्याचे 8,000 8,000 आहे आणि रूमचे भाडं 8,000 आहे आणि खाणं पिणं आमचं घरचं घेऊन जातात, ते स्वतः बनवून खातात. हा, बस राहिली असती तर इथून पास काढली असती, अपडाऊन केले असते मुलं.